नमस्कारासन. Cross your legs with Tadasana. फार नका वाकू, मागे नका होऊ. हात स्ट्रेट करा. Very good. Bend your upper body. खाली वाका सोबत. छान. हात मागे घ्या. Very good. हात समोर आणण्याचा प्रयत्न करा. शाबाश. वाका जेवढं होईल तेवढं. दोन्ही हात समोर ठेवा पायाच्या बाजूला. एक पाय मागे घ्या. नमस्कार करा दोन्ही हाताने. शाबाश, छान. दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंतवून मागे न्यायचे. एकमेकांमध्ये गुंतवून मागे न्या. शाबाश. आता दोन्ही हा दोन्ही हात समोर पायाच्या बाजूला ठेवा आणि मागचा पाय स्ट्रेट करा. स्ट्रेट, जेवढं होईल तेवढं स्ट्रेट करा. शाबाश, व्हेरी गुड. अलगद खाली ठेवा. आता पाय चेंज करायचा आहे. तो पाय मागे घ्या आणि दुसरा पाय समोर घ्या. शाबाश, व्हेरी गुड. तिथे नमस्कार करायचा आहे पृथ्वीला. शाबाश. आता दोन्ही हात गुंतवा आणि मागे घ्या. एकमेकांमध्ये गुंतवून मागे घ्या. Very good. हात पायाच्या बाजूला घ्या आणि मागचा पाय वरती घ्या. स्ट्रेट स्ट्रेट घ्या. जेवढा होईल तेवढा सरळ करण्याचा प्रयत्न करा. शाबाश, व्हेरी गुड. अलगद खाली ठेवा. क्रॉसमध्ये घ्या पाय. समोरचा पाय मागे न्या, क्रॉसमध्ये न्या. शाबाश. आणि भुजंगासन करायचे क्रॉसमध्येच. खाली टेका, सोबत वर या आता. शाबाश, भुजंगासन. छाती बाहेर काढा, थोडंसं अजून वर व्हा. शाबाश. अलगद पर्वतासनामध्ये जा आणि स्वतःचे हात मागे मागे घेत चला. Very good. एकमेकांमध्ये हात गुंतवून सोबत वर व्हा आता. सोबत. शाबाश, व्हा वर. Very good. अलगद हात खाली करा आणि नमस्कारासनामध्ये या. शाबाश, व्हेरी गुड.